गेला. wheatgrass juice खूप आपल्याला उपयोगी आहे. हे बघ कसं दिसतंय. याला ही फिरकी पण सोन्याची असते. आज तू करणार आहे बाई भाच्याचं तुला भरण. गुड मॉर्निंग एव्हरीवन. मंडळी, मी योगा करून झालेला आहे. सगळ्यांनी हा योगा जॉईन करा. तर मी आज बनवणार आहे मस्त असा, काय बनवणार आहे <laughs> मला दाखवते हा. तर हे काय आहे असं तुम्ही म्हणाल, तर हे आहे व्हीट ग्रास. हे बघा, मी इथे व्हीट घातलेलं उगत व्हीट ग्रासच बनवायसाठी, पण ते चिमण्या खाऊन गेल्या. थोडंसं उगलेलं आहे इकडचं, इकडचं चिमण्या खाऊन गेल्या. wheatgrass juice खूप आपल्याला उपयोगी आहे. तर मी हे काल झेप्टोवरून मागवलं आहे. हे 10 रुपयाला काहीतरी मिळालं झेप्टोवरून मला. तर आज मी ह्याचा बनवणार आहे. उद्या मी हे जे उगत घातले ना, अजून एका कुंडीमध्ये आहे हॉलमधल्या, ते दाखवते तुम्हाला. आणि केवढ्या सगळ्या कळ्या येणार आहेत बघा गुलाबाला हॉलमध्ये. आणि ह्या कुंडीमध्ये घातले ते पण चिमण्या सगळं खाऊन गेल्या आणि थोडंफार उगलेलं आहे, त्याचं मी उद्या बनवेल. हा गवती चहा आहे. भरपूर वारं सुटले आज. जय श्रीराम, जय हनुमान. तर सकाळी मी साहेबांना आमच्या ब्रेड टोस्ट करून दिले. आज माझ्या कमरेत काहीतरी लचकलेलं सकाळी. हे बटर लावून किती ब्रेड टोस्ट करून चहा करून दिला. आणि हे मी गाईचं दूध मागवलं आहे, A2 milk, देशी गीर गाईचं आहे, झेप्टोवर मागवलं आहे. हे आता आपण खोलूया, बघूया केवढा आहे आणि केवढा ज्यूस होतोय त्याचा. तुम्ही घरामध्ये पण हे असं उगवू शकता आणि असं कोवळं कोवळं किनी घ्यायचं. खूप आपल्याला किनी शुगरमध्ये कुठलाही आपल्याला ब्लडचा प्रॉब्लेम असेल ना, तर ह्याला हिरवं रक्त म्हणतात. त्याचा ज्यूस फार उपयोगी आहे. काहीच करायचं नाही आपल्याला, हे असं कट करून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी घालून ज्यूस बनवायचा आणि गाळून प्यायचा, बस इतकंच करायचं आहे. खूप इफेक्टिव्ह आहे. आमच्या इथे अंबरनाथला रेडीमेड पण मिळतो आहे, पण मी तो आणलेला नाही, म्हटलं मी स्वतः घरी करून बघावं. आणि हे मिळालं तर झेप्टोवरती दिसलं मी सर्च करताना, तर म्हणून मी मागवलं. आता हे स्वच्छ धुते मी आणि याचा ज्यूस बनवते. मंडळी नक्की प्या, बराच फरक पडतो. गव्हाचे तृणांकुरांचा जो रस आहे त्याच्या ज्यूसचे जे फायदे आहेत ते तुम्ही गुगल करून बघू शकता, खूप फायदे आहेत. मी इथं सांगण्यापेक्षा तुम्ही गुगलवरती नक्की बघा. आणि तुम्ही जर गावाकडं असाल तर नक्की तुमच्या अंगणात, परसात कुठेही असं मस्त गहू उगत घाला.
थोडं पाणी घालूया आणि मग याला ग्राइंड करून घेऊया. पण त्याआधी आपलं नेहमीचं मोड आलेली मेथीदाणा, मोड आले त्याला. आता मी हे आधी खाऊन घेते आणि मग ज्यूस पिते. ॲक्च्युली थोडंसं तुकडे करून घाला बरं का, कापून असं कात्रीनं, कारण की थोडंसं मिक्सरला फिरताना अवघड होतं आहे. तर आपण याच्यामध्ये गाळून घेऊया. तुम्ही कपड्यानं पण गाळून घेऊ शकता. चला, असा गव्हाचा तृणरसाचा ज्यूस बनवून नक्की प्या. चांगला लागतो बरं का. अशी म्हणजे थोडीशी गोड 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 टेस्ट येते, अशी कडवट नाही आहे, तशी गोडूच टेस्ट येते अशी. चवीला असं गोड लागते. आज मी हा विकत आणलेला आहे, उद्या माझ्या कुंडीमधलं बनवेल. काहीतरी नवीन करत राहायचं नेहमी. वाव, छान वाटलं, मस्त आहे. आवडेल तुम्हाला पण, पिऊन बघा नक्कीच. नमस्कार मंडळी, तर आम्ही असा south indian look करून कुठं चाललोय म्हटलं तर मल्हारचं तुलाभरण करायला. तर रसाळवणींचा भाचा मल्हार, त्याचं तो 5 वर्षाचा झाला आहे, त्याचा बर्थडे सेलिब्रेट करतात आयप्पा टेम्पलला आणि आम्हाला बोलवलं आहे आणि तिकडं त्याचं तुलाभरण आहे. तर साहेबांनी असं लुक केलं आहे, मी असं केलं आहे, थोडंसं साऊथ <laughs> ayyapa temple आहे तर थोडंसं साऊथ साडी घालावी. मागच्या वेळेला गेलतो आम्ही, मी गेलते पण यांनी नाही होते गेलते. म्हटलं चला आज घरी आहे तर चाललो आहे आम्ही. आणि लेट झाला आम्हाला सकाळपासून सगळं आवरेस्तोवर, योगा बिगा सगळं करेस्तोवर मला वेळ झाला, ह्यांनी लेट उठल्यात, तुमच्यामुळं झालं लेट.
येस बस चल.
आता इथं फक्त कॅमेऱ्यासमोर मान्य केले, मगापासून माझ्यावरच घालत होते, तुझ्यावर लेट झालं. गडबड करून आलोय, सगळे केस खराब झाले गाडीवर. आम्ही आलोय हॉटेल्समध्ये, चहा वगैरे घेतला, ब्रेकफास्ट केला आणि चाललो गाडीवर. सगळ्या ठिकाणी गार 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 वाटायला.
आता
हा, छान झाडं खूप आहेत ना इकडं हॉटेल्समध्ये, सगळी झाडीच आहे ना.
मला रस्ता माहिती नाही.
थोडं असं आतमध्ये जायला लागतंय. आतमध्ये हे एक गाव आहे आणि इकडे जायचंय आपल्याला, वरती जायचं, वरती जायला लागतंय.
गावाचं नाव काय का?
आलोय बघा आम्ही अय्यप्पा टेम्पल.
गिरी.
लय वरती आहे होय, टेकडीवर आहे
पहिल्या गिअरवर गाडी आणावी लागते.
Ayyappa temple near Ordnance Estate. तुम्ही पहिल्यांदाच आला ना? आम्ही मागच्या वेळा आलतो, पण आम्ही ते कॅबमधनं आलतो, त्यामुळे एवढं लक्षात नाही. पण वरती एकदम खूप हाईपवरती आहे आणि खाली पूर्ण असा गावाचा नजारा दिसतोय. इकडं तिकडं वरून बघता येते. चला हो, इथून काय बघण्यासारखं नाही. वरती एक जागा आहे तिथं खास बघण्यासारखी.
इकडे गाव दाखव.
इथून नाही हो, वरून दिसतंय. या वरून पण दिसतंय. बघा मंदिरात काय लिहिलंय. सभ्य अशोभनीय तोकडी रजतम प्रधान उदाहरणात फाटलेले जीन्स कपडे घालून मंदिर प्रवेश करू नये. भारतीय संस्कृती वेशभूषा करूनच मंदिरात प्रवेश करावा. हे बघ, इकडून दिसते गाव पूर्ण.
ते वाघ रस्ता होता का ना?
हां नाही नाही बघा साहेबांना आमच्या मी सिनेरी दाखवायला आणलेलं आहे. इकडे धुकं धुकं दिसते, त्यामुळे असं दिसतंय. आणि इकडे पाणी पण आहे. हा डॅम आहे कुठला तरी आणि ते गाव आहे
छान, एकदम परफेक्ट ठिकाणी बसवलं.
ना. आणि तिकडे धुणं पण धुत आहेत लोक बघा.
एकदम गावाकडचं लुक येत आहे ना, गावाकडचं लुक आहे का?
हां चला, तुम्हाला इकडे येऊन बरं वाटलं ना, म्हणून तुम्हाला घेऊन आले मी.
म्हणजे अगोदर का आलो नाही आपण?
<laughs> माहिती नव्हतं ना आपल्याला अय्यप्पा टेम्पल इकडं आहे ते.
इथं तुलाचं हे केलंय बघ
हां, हे सगळे लोक आलेत वहिनींचे, त्यांच्या आधी आम्ही आलो आहे.
तुला बनवलंय
सगळे south indian look करून आल्यात.
इकडे म्हटलं तुला बनवलंय ते.
ते मंदिर आहे. हां, काय म्हटलं? हां, ते करतायत ना. मंदिर परिसर दाखवते हो. खूप भारी वाटते इकडे आल्यावर. मल्हार, आतूकडं उभं राहा तुझ्या आतूकडं. बाई आतू करणार आहे बाई भाच्याचं तुला भरण. <laughs> हॅपी बर्थडे तुला बरं का. Thank you तरी बोल मला.
Thank you बोल.
अरे बोल की.
तो ओळखला नाही हो.
हॅपी बर्थडे बोल ना. हे thank you. हसा हसा.
हसा की झाला, तुमच्याच बर्थडे आहे ना.
दात दाखव, दात दात दाखव, दात. खाली हात कर, खाली हात कर, खाली हात कर, असे सरळ ठेव हात.
अरे मी कुठं आलो असं म्हणतोय तो.
ये सब बाद में.
आता तुला करायचे. बस मला त्याच्यावरती बस, ते कॉईन ठेवलायस नो त्याच्यावरती बस.
बस. बसून घे, बसून घे.
हा, मांडी घालून बस.
हा
बोला बोला.
बरं, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
आता हा, राहू दे.
नाराज व्हायच्या आधी राहू द्या.
चला.
बाय. ते बघ आता, ते काय ठेवलं बघ.
स्वामी शरणमय्यप्पा. स्वामी, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा.
इकडे बघ, इकडे बघ, असं सरळच बघ खाली.
शरणमय्यप्पा. Side side. स्वामी शरणमय्यप्पा. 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 स्वामी शरणमय्यप्पा.
ए
फोटो काढायचा काढा, फोटो काढा.
मजा वाटाली तुला?
नाही.
नाही नाही म्हणतोय.
थांब, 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 थांब,
थांब तिथंच बस.
थांब बाळा, थांब.
छान छान आहे की झुला तुझा.
झुला छान आहे ना?
हा, उठ उठ, आता उठा.
उठ बाळा.
हा, कॉईन काढा.
कॉईन घे मला, ते पैसे घे ना.
घाबरला घाबरला.
कशाला घाबरतोय? काय नाहीये.
पण छान वाटलं की तुला उलट झोका दिला त्यांनी.
छान.
मागो घर में ऐसा बनाना है, घर में वापर सकते.
नमस्कार करा, नमस्कार करा. तिकडे ते काकू बघ.
किती मोठा झाला मल्हार,
किती इयर ओल्ड झालास तू?
किती इयर ओल्ड झाला ते सांग बरं. हे 2 इयर्स आहे नुसतं मल्हार.
नाही.
अय्यो नुसतं 2 इयर्स आहे बाबा.
बोल की, एवढा बडबडतो.
किती इयर्स आहे सांग की. 5 इयर्स, 5 इयर्स ना. डन. लाजायला लागलाय.
त्यात काय आहे?
खीर आणि ते आपण खाल्लेलं.
पायसम ना, मला वाटतं ते रव्या ह्याचं आहे, तांदळाचं आहे.
चल घे मला, आपण पैसे टाकून येऊ.
आत्ता निघाले.
बोंद्रे राहिल्या माग.
बरोबर 9:30ला बंद होतं का मंदिर?
हां, घ्या हो.
तू घेतली?
देतात ना त्या. मला जरासं द्या. खोबरं द्या, खोबरं.
ते झालं काय?
कॉईन तो घेऊन गेला भैयानी.
ते टाकलं का? निघाले काय? बरोबर या.
मी गणेश ह्याच्यातूनच घेतो.
झालं का लावून? साऊथच्या दिसायला घ्या.
मॅचिंग झाले.
आता आम्ही चाललोय कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये. ते थोडंसं वरती चढती आहे, तिकडे जायचं आहे.
सुब्रमण्यम स्वामी ना?
इकडून वरती जायचं असं. आलो आम्ही अय्यप्पा नाही, कार्तिक स्वामींच्या मंदिरात, सुब्रमण्यम स्वामी. सगळ्या पायऱ्या चढायच्या म्हणून ते तिकडून गेले हो. तिकडून वरून पण की नाही डायरेक्ट मंदिराकडे जाते, पण ह्या पायऱ्या चढायच्या नसलं तर तुम्ही वरून जाऊ शकता. अजून एक रोड आहे, पण आम्ही म्हटलं इथं हनुमानजींचं वगैरे खाली मंदिर आहे, इथंच जाऊया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. उंदीर मामा की जय. हनुमानजी. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली. तिकडून वरतून येणार आहेत. आम्ही इकडे पायऱ्या चढायला हळूहळू आलेलो आहो. चढताय ना हो? हा, <laughs> धरून झाला पाहिजे इकडून. त्या पायऱ्या आहेत, जास्त काही हे नाही. तर छान असं दर्शन झालेलं आहे. आत फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करायला अलाउड नाही आहे. असं हे मंदिर आहे बघा.
चांगलं वाटलं. आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. अंबरनाथमध्ये उत्सवमध्ये वहिनीनी ब्रेकफास्टला बोलवले. नको म्हणाले तरी कुठं ऐकायल्यात. <laughs> आपण खाऊन आले, नको म्हणाले तरी ऐकत नाही आहेत. अरे हम लोग नाश्ता करके आए, नाश्ता करून आलो आम्ही, नुसतं बसायला आलो. जागा दिली मला. हं? नको. हाय गणेश.
त्याला कॉलेज जायचंय, पटपट खायला लागला.
मला नको काय. हत्ती बघ केवढा मोठा आहे. त्यांना म्हणते एक फोटो घ्या माझा. तर मल्हारला काय आम्ही गिफ्ट दिलं नाही, म्हटलं काहीतरी द्यावं त्याला म्हणून पाकिट घेऊन आलोय. आणि मुख्य म्हणजे सोनारकडे गेलो येताना नाकातलं घ्यायचं होतं. तुमच्याकडे काय म्हणतात बरं नाकातलं? आमच्याकडे मुगट म्हणतात, मुगट. तर हे असं घेतलंय, माझ्याकडे आहे खूप सारे आहेत, पण ते लई मोठे आहेत आणि ते मोठेवाले घालूच वाटत नाही. आणि असं जे होतं ना, त्याच्या पाठीमागची फिरकी तुटली, त्याच्यामुळे ते घेता आलं नाही. हे कसं दिसते बघेल नाकात. साहेब म्हणतात त्याच्यापेक्षा मोठं घे, हे मोठं घे, मोठं चांगलं दिसत नाही हो, म्हणून मी काय मोठं घेतलं नाही. आमच्या गावाकडे ही पाठीमागची फिरकी असते ना, ती अशी सोन्याची नाही, बादली असते, खरा म्हणजे साधी असते. हे बघ कसं दिसतंय. आणि याला ही फिरकी पण सोन्याची असते, चांगलं दिसतंय ना. आहेत माझ्याकडे एक दोन आहेत, पण ते लईच मोठे आहेत, असे खड्याचे नाही आहेत, ते साधे आपले आहेत, पण ते लई मोठे वाटतात. चांगलं आहे ना.